मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन निघालोय उज्जैनच्या महाकालेश्वरांच्या दर्शनाला आणि ते सुद्धा कुठं, उज्जैनला नाही तर सांगली जिल्ह्यात. थोडासा प्रश्न पडला असेल, हा काय वेड्यासारखं बडबडचे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुम्हाला घेऊन निघालोय सांगलीतल्या खानापूर तालुक्यातल्या पारे या ठिकाणी. आणि इथं येण्याचं कारण असं आहे की इथं साक्षात महाकालेश्वरांचं दर्शन मी तुम्हाला घडवणार आहे. आता तुम्ही म्हणाल की इथं महाकालेश्वर कसे काय, तर सगळं तुम्हाला सांगतो. आपण आता सुरुवात करूया. सांगली जिल्ह्यातल्या विट्यापासून अगदी सहा ते सात किलोमीटर असणारं पारे हे गाव. या गावात फार पूर्वीच्या काळी पायाप्पा कासार हा एक निस्सीम महादेवांचा भक्त राहायचा आणि हा भक्त न चुकता उज्जैनच्या महाकालांच्या दर्शनासाठी पायी पाऱ्याहून उज्जैन इथं जायचा. पण कालांतरानं जसजसं त्याचं वय वाढत गेलं आणि तो उतार वयाला लागला, वृद्धापकाळ त्याचा जसजसा जवळ आला, तर तेव्हा त्याला दर्शनाला तिकडं जाणं अवघड होऊन बसलं. आणि त्यामुळं त्यांनी साक्षात भगवंतांनाच साद घातली आणि भगवंतांना रिक्वेस्ट केली की महादेवा, महाकालेश्वर, आता तुम्हीच मला दर्शन देण्यासाठी इकडं या. तर महादेवांनी सुद्धा, महाकालेश्वरांनी सुद्धा आपल्या या निस्सीम भक्ताची मागणी मान्य केली आणि पारे इथल्या हा जो तुम्ही संपूर्ण परिसर बघताय, या डोंगरावरती आपल्या पायाप्पा कासार या निस्सीम भक्ताला महाकालेश्वरांनी दर्शन दिलं. आणि तेव्हापासूनच हा जो पाऱ्यातला डोंगर आहे हा दरीचा दरगोबा म्हणजेच दर्गोबा म्हणून उदयास आला. आणि आजपर्यंत इथं उज्जैनचे महाकाल हे पूजले जातात. म्हणजेच आपल्या भागात त्यांचं मंदिराचं नाव आहे पाऱ्याचे दरगोबा. व्हिडिओना आपण सुरुवात करायच्या आधी इथं पोहोचायचं कसं हे मी तुम्हाला सांगतो. तर सर्वप्रथम तुम्हाला यायचं आहे विटा या शहरापर्यंत आणि विट्यात तुम्ही आला की विट्याहून सांगलीला जो रस्ता जातोय अगदी त्या रस्त्याच्या पहिल्या टर्नलाच तुम्हाला पाऱ्याचा फाटा दिसेल. तर त्या पारे फाट्यावरून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे आणि सरळ तुम्ही सहा किलोमीटर गेल्यानंतर तुम्ही पारे या गावात पोहोचाल. आणि पारे या गावातूनच दरगोबांना जाण्यासाठी एक एंट्रन्स कमान दिसेल तुम्हाला. एक फक्त लेफ्ट टर्न घेतला की तुम्ही थेट दरगोबा डोंगरापर्यंत पोहोचू शकताय. आपला हा व्हिडिओ दोन भागात मी बनवेन, कारण इथं टोटल तीन मंदिर आहेत आणि ही तीन मंदिर म्हणजे पहिलं मंदिर तर आहे दरगोबांचं, दुसरं मंदिर आहे त्यांच्या बहिणीचं आणि तिसरं मंदिर आहे दरगोबांच्या पत्नीचं. तर आज आपण सर्वप्रथम संपूर्ण कव्हरेज करतोय दरगोबांच्या मंदिराचं.
मंदिराचा हा संपूर्ण जो परिसर तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये, तर हे समोर दिसणारं जे मंदिर आहे हे दरगोबांच्या बहिणीचं मंदिर आहे, म्हणजेच चिलाबाई यांचं हे मंदिर आहे. आणि या मंदिराचा संपूर्ण व्हिडिओ मी पार्ट दोनमध्ये बनवते. आणि मग या चिलाबाईंच्या मंदिराच्या ज्या ऑपोजिट साईडला ही जी तुम्ही स्वागत कमान बघताय, ज्याच्यावरती महांकाळेश्वर प्रसन्न लिहिलंय, तर या कमानीतून आत गेल्यानंतर तो समोर पायऱ्या दिसतायत तुम्हाला. तर काहीसं ट्रेक करून हा संपूर्ण डोंगर चढून वरती जायचंय आणि वर गेल्यानंतर आपल्याला दरगोबांचं दर्शन घ्यायचंय. मी हा व्हिडिओ जुलै महिन्यात शूट केलाय आणि इथं पाऊस हा खूप मोठ्या प्रमाणात झाला यंदाच्या वर्षी. निसर्ग देवतेचे सुद्धा आभार, कारण मागच्या वर्षी इथं पाऊस पडला नव्हता, पण या वर्षी तसा पुष्कळ प्रमाणात पाऊस झाला आहे आणि त्या पावसामुळे हा संपूर्ण परिसर जो आहे हा हिरवाईनं नटलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त वातावरण इथं झालेलं आहे. ढग डोंगरांच्या भेटीला आलेत, नभ डोंगरांवरती उतरू आलेत आणि इथं तलाव देखील आहे. हा तलाव सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि हे ट्रेक दो करून आपण वरती जा गेल्यानंतर तिथून दिसणारा व्ह्यू सुद्धा खरोखर खूप मनमोहक आहे. तर चला आपण आता ट्रेकला सुरुवात करूया आणि वाटेत तुम्हाला इथून दिसणारे वेगवेगळे आणि मनाला शांती देणारे व्ह्यू तुम्हाला दाखवतो.
जवळपास वीस ते पंचवीस मिनिटांचं ट्रेक केल्यानंतर, म्हणजे पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपण या दर्गोबा देवस्थानापर्यंत पोहोचतोय. आणि वरती आल्यानंतर इथून दिसणारा हा जो व्ह्यू आहे हा शब्दात न मांडता येण्यासारखा आहे. शिवाय दरगोबांचं दर्शन घेतल्यानंतर एक मनाला वेगळंच समाधान मिळते. डोंगराच्या अगदी टोकावरती, म्हणजे जिथं डोंगर संपूर्ण संपतोय अगदी तिथंच हे दरगोबांचं मंदिर आहे. आणि या मंदिरात जेव्हा मी आतमध्ये गेलो आणि दरगोबांचं दर्शन घेतलं तेव्हा असं गाभाऱ्यात बसूनच राहावंसं वाटत होतं, कारण बाहेर एकतर पाऊस पडत होता आणि पक्ष्यांचा किलबिलाट आणि निसर्गरम्य वातावरण बाहेर होतं आणि समोर साक्षात दरगोबा. तिथं अगदी ध्यान लावून निवांतपणानं शांतपणानं बसायची इच्छा खूप होती, पण शूट पण करायचं होतं, त्यामुळं बाहेर येऊन हे सगळं शूट करतोय तुमच्यासाठी. पण खरोखर माझा इथला एक्सपिरियन्स हा बेस्ट होता, कारण मी एकतर आलो राईट टाईमला होतो. जुलै महिना म्हणजे इथं पाऊस तर सुरू होताच, शिवाय हे जे व्ह्यू जे बघायला मिळाले मला त्याच्यामुळं मला एक वेगळाच आनंद झाला, एक वेगळं समाधान मिळालं. आणि एवढं विट्याच्या जवळचं हे ठिकाण असून सुद्धा पाऱ्याचा दरगोबा हे मला माहीत होतं, पण मी स्वतः वैयक्तिक एक शिवभक्त आहे, म्हणजे मला माझी खूप भक्ती आहे शंकरांवरती. पण उज्जैनच्या महाकालांनी आपल्या विट्याच्या एवढ्या जवळ आपल्या एका भक्ताला दर्शन दिले ही गोष्ट मला सुद्धा अगदी हा व्हिडिओ जो बनवतोय मी या दिवसापर्यंत मला माहीत नव्हती, पण बऱ्याच ठिकाणावर ठिकाणावरून मला ही माहिती मिळाली आणि खरोखर म्हणजे बेस्ट एक्स एक्सपिरियन्स होता माझा. तुम्हाला सुद्धा ही माहिती कशी वाटली मला नक्की सांगा. कशी वाटली म्हणण्यापेक्षा हे जे पारे ठिकाण आहे इथं साक्षात महाकालांनी दर्शन दिले हे तुम्हाला माहीत होतं का, हे मला नक्की सांगा.
सांगली जिल्ह्यातल्या खानापूर तालुक्यातली ही विट्याजवळून गेलेली ही संपूर्ण जी डोंगर रांग आहे अगदी खानापूर भिवघाटपर्यंत, तर ही संपूर्ण डोंगर रांगेला एक विशेष महत्त्व आहे. याचं कारण असं आहे की या डोंगर रांगेत भगवान शंकरांची खूप मोठे देवस्थान आहेत. सगळ्यात पहिलं तर तुम्हाला रेवण सिद्धांचं माहीत असेलच देवस्थान, त्यांचा पुन्हा हे सगळे नाथपंथातले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला मूळस्थान म्हणजेच रेवण सिद्धांचं धाकटा भावाचं देखील देवस्थान माहीत असेल. त्याच्यानंतर हे आपण आता व्हिडिओमध्ये बघतोय हे पाऱ्याचे दरगोबा, हे सुद्धा या डोंगर रांगेतच हे सुद्धा मंदिर आहे याच. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं झालं तर वेताळ बाबा म्हणजे वेताळ गुरु हे सुद्धा या ही जी संबंध डोंगररांग दिसते तुम्हाला तर ह्याच शृंखलेत ही संबंध ही सगळी मंदिर आहेत. तर यामुळं या भागाला एक विशिष्ट असं महत्त्व आहे. आणि विटा पंचक्रोश येथील जी गाव आहेत, अगदी विटात आपल्याला म्हणता येणार नाही, संपूर्ण जिल्हा म्हणा किंवा महाराष्ट्र अगदी म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. तर संपूर्ण या महाराष्ट्रभरातून इथं दरगोबांच्या दर्शनासाठी भाविक हे येत असतात. काही कारणानं गाव सोडून जे महाराष्ट्रभर पसरलेले लोक आहेत त्यांचं आराध्य, त्यांचं ग्रामदैवत, त्यांचं कुलस्वामी हे पाऱ्याचे दरगोबा आहेत. त्यामुळे इथं यात्रा देखील भरते दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात. तर या दिवशी अलोट असा भक्तिसागर उसळलेला असतोय. तर इथली यात्रा सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. एकदा तरी असं म्हणतात की पाऱ्याच्या दरगोबाच्या यात्रेला हे जाऊन यावंच, ज्या दिवशी दर्गोबा आणि त्यांची पत्नी मिताबाई यांचं लग्न देखील लावलं जातं. तर हा सुद्धा एक सोहळा विशिष्ट असा आहे आणि डोळ्याचं पारणं फेडणारा सोहळा आहे असे भाविक सांगत असतात. तर नक्कीच मी सुद्धा प्रयत्न करेन की जेव्हा देवांचं लग्न लावलं जातं तर त्या टाईमला मी इथं प्रेझेंट असेन आणि आपल्यापर्यंत तो देखील व्हिडिओ घेऊन येईन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील आपल्या चॅनलवरती हे देखील मला सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.